हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज तुम्हाला खूप छानसा व्हिडिओ घेऊन आलेले आहे, जे की तुम्हाला ब्लाऊजमधलं बीसुद्धा माहीत नसेल, तर असा हा ब्लाऊजचा तुमच्यापर्यंत मी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे, जे की तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ब्लाऊजमधली कोणत्याही गोष्टीची टेप थोडासाही न वापरता मी हे ब्लाऊज तुम्हाला आज कटिंग टिचिंग स्वतःचे ब्लाऊज शिकवणार आहे. तर सर्वात आधी हे बघू शकता, तुम्ही बघत असाल की हे ब्लाऊज काय आहे किंवा हे कपडे कसं म्हणजे इतके खराब कपडे यांनी का घेतलेले आहेत ब्लाऊज शिकण्यासाठी किंवा टीचिंगसाठी, तुम्ही काय जे म्हणत असाल ते. तर हा व्हिडिओ जे होणार आहे ना आपला, तर हा व्हिडिओ दोन पार्टमध्ये होणार आहे, जे की तुम्हाला एका पार्टमध्ये आपल्याला ह्याची पूर्णपणे माहिती तुम्हाला देता येणार नाही, त्याच्यामुळं हा व्हिडिओ तुम्हाला दोन पार्टमध्ये होणार आहे, आज आणि उद्याच्याला हा व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. तर सर्वात आधी हे बघू शकता तुम्ही, हे तर मी जुनं ब्लाऊज घेतलेलं. आता जसं की तुम्हाला स्वतःचं ब्लाऊज शिलाई करायचं आहे, शिकायचं आहे, मग अशा वेळी तुम्ही क्लास बी केलेला नाही, काहीच केलेलं नाही, मग तुम्हाला तुमचं ब्लाऊज शिवायचं आहे, शिकायचं आहे. आता बरेचसे जण म्हणतात की आपण चार्ट विकत घेतो, मग मी चार्टवरती ते ब्लाऊज शिकते शिवते, तरीसुद्धा मला ते ब्लाऊज बसत नाही. तर मग तसं न करता तुम्ही चार्ट न विकत घेता तुम्ही स्वतःचं ब्लाऊज एखादं सिम्पल जे की तुमचं खूप छान बसतं आहे आणि ते खराब झालं आहे ब्लाऊज, तर मग ते ब्लाऊजचं काय करायचं, संपूर्णपणे जी शिलाई आहे ती व्यवस्थित उसवून घ्यायची, जे की ते कुठंच म्हणजे असं फसकलं नाही पाहिजे, फाटलं नाही पाहिजे, काहीच नाही काहीच नाही, एकदम व्यवस्थित अशी पूर्णपणे एक साईड जी ब्लाऊजची एक साईड असते ना, म्हणजे एक साईड पूर्णपणे उसवून घ्यायची, बाही उसवायची, त्याची कटोरीचा पॅटर्नसुद्धा उसवून घ्यायचा आणि त्याच्या बाजूचा पॅटर्नसुद्धा उसवून घ्यायचा. तर या पद्धतीने मी हे सगळं जे ब्लाऊज आहे तर ते उसवून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवत आहे, हे बघू शकता या पद्धतीनेच. तर ब्लाऊज ज्यावेळेस आपण उसवत असतो ना, तर आपण ब्लाऊज उसवण्याचा एक आयडिया तुम्हाला सांगते, म्हणजे जे कसं उसवलं पाहिजे ब्लाऊज. सुई जी असते ना, तर त्या सुईने उसवायचं, परंतु दोरा जो आहे ना, फक्त दोराच ओढायचा त्याचा ब्लाऊजचा, आणि असं दोन्हीचे जे पार्ट असतात ब्लाऊजचे ते ब्लाऊजला ओढायचं नाही त्या कपड्याला, जेणेकरून ते कपडा फाटणार नाही आपला, त्यासाठी. तर हे अशा पद्धतीने हे जे आहे तर ते मी ब्लाऊज उसवून घेतलेलं आहे. त्याची गोटपट्टीसुद्धा मी उसवून घेतलेली आहे, कारण खूप महत्त्वाचं आहे ही टिप्स आणि हे तुमच्यासाठी आहे स्पेशल, म्हणजे ज्यांच्याकडे मशीनसुद्धा आहे, सगळ्या गोष्टी असूनसुद्धा स्वतःचे ब्लाऊज ते बाहेर शिलाई करतात, तर अशा माझ्या मैत्रिणींसाठी हा व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्यापर्यंत घेऊन आलेला आहे, खूप यूजफुल आहे. तर सर्वात आधी म्हणजे आपलं ब्लाऊज जे असतं ना, ते खरंच तुम्ही जे फेकून दिलेलं ब्लाऊज आहे, जे की तुम्ही ते वापरत नाही, कारण ते आता आपल्याला उसवल्यानंतर ते ब्लाऊज पूर्णपणे खराबच होणार आहे. त्याच्यामुळे जे ब्लाऊज आता मी हे बघू शकतो तुम्ही, पूर्णपणे खराब झालेलं ब्लाऊज आहे, परंतु हे खूप छान बसतं ब्लाऊज आणि त्याच्यामुळं हा ब्लाऊजचं मी तुम्हाला हेच नाही तर हा संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे याच्यामध्ये. आता हे दिसत असेल तुम्हाला हा जो बाजूचा पॅटर्न आहे, म्हणजे जे की आपण कटोरी जोडतो त्याच्या बाजूचा, म्हणजे आपण फिटिंग वगैरे जे असतं मोंढ्याचा भाग जो म्हणतो तर तो हा पॅटर्न आहे. आता बऱ्याचशा जणांना मोंढा ते काहीच कळत नाही, तर मग जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला ना तर तुमच्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ बनवेन मी नंतर, की ज्याला मोंढा कशाला म्हणतात, शोल्डर कशाला म्हणतात, कटोरी कशाला म्हणतात. परंतु याला टेप न वापरता, कुठल्याच पद्धतीचं काहीच न वापरता हा व्हिडिओ तुम्ही बघा. आता तो कटोरीचा पॅटर्न आहे, एक बेल्ट पट्टी मी तुम्हाला दाखवलेली आणि ही जी आहे तर ती बाही. आता एक साईड मी उसून घेतलेली, फक्त एक बाही, एक कटोरीचा पॅटर्न आणि एक बाजूचा पॅटर्न, बेल्ट पट्टी एका साईडची उसून घेतलेली. आता हे बघू शकता या पद्धतीने. आता हे जे माप असतात, तर बऱ्याचशा जणांना काय होतं की माझ्याकडून 2 इंच घ्यायचं का 2.25 इंच घ्यायचं, ज्यावेळेस आपण बाही कट करतो. बरेचसे व्हिडिओ बघून बघूनसुद्धा आपलं डोकं असं कट्ट झालेलं असतं की नाही मला व्हिडिओच येत, म्हणजे मला ब्लाऊजच येत नाही शिवता, मग आता जाऊ द्या माझेसुद्धा ब्लाऊज मी बाहेर शिलाई करण्याकरिता टाकते. तर असं न करता आपण स्वतःचे ब्लाऊज स्वतः घरी शिवू शकता. हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल त्यासाठी. तर हे बाही आहे, किती सुंदर जो आहे तर त्याला आकार दिलेला आहे बाहीचा. आता हे ब्लाऊज पूर्णपणे म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल त्याची कंडिशन पूर्णपणे पांढरं पडलेलं आहे, ते ब्लाऊज मी उसून घेतलेलं आहे. आता त्याचा जो तुम्ही म्हणता ना आता बॅक साईडचा भाग कसा कट करायचा, तर बॅक साईडचा भाग त्याची पण संपूर्ण जी म्हणजे गोटपट्टी असते ना तर तीसुद्धा अशी व्यवस्थित अशी उसवून घ्यायची, जेणेकरून ती गोटपट्टी जर उसवली तुम्ही तरच तुम्हाला ती व्यवस्थित अशी त्याची गळ्याची बागची बॅक साईडची जी फिनिशिंग वगैरे आहे किंवा तो गळा जो आहे तर तो किती घेतलेला आहे ते काय तुमच्या लक्षात येणार नाही, कारण तुम्ही नवीन शिकत आहात. तर यासाठी काय करायचं, सेंटर जे असतं ना गळ्याचं म्हणजे बॅक साईडचा जो भाग असतो संपूर्ण भाग, तर त्याचं निम्म करायचं, फिटिंग सहित घ्यायचं, त्याला निम्म करून त्याला कट करायचं दोन्हीच्या मध्ये, तर ते तशा पद्धतीने कट करून घ्यायचं. आता हे जे पॅटर्न आहेत ना याला प्रेस करून घ्यायचं. त्यानंतर संपूर्ण जे पॅटर्न आहे तुमचे ना त्याला एकदम अशी व्यवस्थित अशी प्रेस करून घ्यायचं नंतर कटिंग झाल्यानंतर संपूर्ण. आता याला कटिंग मी याला प्रेस करून घेणार आहे. प्रेस केल्यानंतर काय होतील, जे आपले धागे दोरे आहेत ना निघलेले तर ते व्यवस्थित असे प्रेसमध्ये व्यवस्थित होईल. आता त्यासाठी एक नंतर काय करायचं, प्रेस केल्यानंतर तुम्ही एक न्यूजपेपर घ्या. आता न्यूजपेपर घेतल्यानंतर त्या न्यूजपेपरवरती या पद्धतीने हे बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. या पद्धतीने जे पॅटर्न आहेत ना तुमचे, तर ते पॅटर्नची एकदम व्यवस्थित अशी, जर तुम्हाला व्यवस्थित ठेवता येत नसेल ना तर तुम्ही ते एक पिना भेटतात आपल्याला, बॉल पिना म्हणतात त्याला, आपण टीचिंगसाठी वापरतो त्याला. बरेचसे जण म्हणजे इकडे तिकडे कपडा सरकू नये म्हणून त्याला त्या पिना वापरतात अस्तरच्या कपड्याला त्याला. तर मी बरेचसे व्हिडिओमध्ये आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर त्या पिनासुद्धा मी तुम्हाला दाखवेल. आता ह्याचं झालेलं हा पेन मी तुमच्यासाठी स्पेशल विकत घेतलेला, परंतु लहान लेकरांनी भिंतीवर लिहिला, त्याच्यामुळे त्याचा काही टोकच गेलेला, त्याच्यामुळे तुम्हाला काही स्पष्ट दिसणार नाही. तर मग मी साधा पेन यूज केला त्याच्यामध्ये. तर या पद्धतीने जी मार्जिंग आहे तर ते दोरे जे इकडे तिकडे निघलेले आहेत ना तर त्याच्याच बाजूलाच घ्यायचं, कारण दोरे निघलेले आपण कटिंग करायचे नाहीत ते, कारण ते पूर्ण ॲक्युरेट माप असेल तुमचं ते. तर या पद्धतीने हे बघू शकता तुम्ही, या पद्धतीने जी मार्जिंग आहे ना तर ती मी मार्जिंग बाजूच्या पॅटर्नची ती कटिंग करून घेत आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित असं आपलं माप बसेल. मला असं वाटतं, कारण मी खूप सारं सुरुवातीला क्लास न करता मी सुद्धा माझे ब्लाऊज स्वतः शिवलेले आहेत. आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने शिलाई करू शकता आणि क्लास करायची गरज नाही तुम्हाला, आणि केला बी नसेल आणि केला बी असेल तरीसुद्धा हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता जो बाजूचा पॅटर्न आहे तुम्ही हे बघू शकता, मी त्याला डार्क करत आहे एकदम अशा पद्धतीने, आणि तुम्हाला दिसावं यासाठी तर त्याला असं डार्क करून घेतलं मी, जे की तुमच्या लक्षात येईल. आता हा मी कटिंग करून घेते. हे बघू शकता या पद्धतीने संपूर्ण जो पॅटर्न आहे ना तर तो व्यवस्थित असा मी कटिंग करून घेतला. म्हणजे आपल्या ज्यावेळेस तुम्ही हे कपडा ज्या कपड्यावरती ठेवाल ना तर ते व्यवस्थित असं होईल, कारण कपड्यावरती जर तुम्ही तसाच कपडा ठेवला ना तर ते व्यवस्थित अशी फिनिशिंग येणार नाही आणि ॲक्युरेट माप येणार नाही तुमचं. यासाठी आता हा जो कटिंग करून घेत आहे, जशी मार्जिंग केली ना तर त्याचप्रमाणे तुम्ही त्या मार्जिंगवरतीच कटिंग करून घ्या, कमी जास्त याच्यामध्ये वाढवून घ्यायचं नाही. आता तुम्ही बघत असाल की याला टेप जो आहे मशीनचं शिलाई करण्याकरता तो कसल्याच पद्धतीचा याचा वापर होणार नाही. आता याच्यामध्येच मी बाहीसुद्धा काढणार आहे, परंतु आता मी कटोरीचा जो पॅटर्न काढून घेणार आहे. आता बरेचसे जणांना प्रश्न पडला असेल की कटोरीचा पॅटर्न कशा पद्धतीने काढायचा आहे, त्याच्यामध्ये कट मारलेला आहे, म्हणजे आपण कटोरीचा जो 1.5 ते 2.5 इंचावरती जो कट मारलेला आहे तर तो कटसुद्धा आहे. आता काय करायचं, त्याचं सेंटर काढायचं, जशा पद्धतीने मी रेस वडते ना त्याचं सेंटर काढून घ्यायचं या पद्धतीने. हे बघू शकता, या पद्धतीने जर सेंटर काढलं तुम्ही तर तुमची कटोरीचं पॅटर्नसुद्धा ॲक्युरेट निघेल. या म्हणजे जसं की त्याला सरळ एक रेष आणायची थोडी, आणि थोडीशी जो कपडा आहे त्याच्यापेक्षा थोडीशी खाली घ्यायची या पद्धतीने. हे बघू शकता तुम्ही. आणि गळा ते एकदम व्यवस्थित, कारण प्रेस केल्यामुळं काय होईल, आपलं ब्लाऊज परत जसं तसं व्यवस्थित होईल. दोरे जे निघलेले आहेत ते व्यवस्थित, त्याच्यामुळं प्रेस करणं हे खूप गरजेचं आहे. आणि नंतर पेपर कटिंग करून घ्यायची आपल्याला त्याच्यावरतीच. तर या पद्धतीने मी ह्या ब्लाऊजची जी आहे तर ते पूर्णपणे मार्जिंग करून घेत आहे. तर हा बघू शकता तुम्ही कटोरीचा पॅटर्न जो की तो व्यवस्थित असा निघलेला आहे, जसं आपल्या जुन्या ब्लाऊजचा आहे त्याप्रमाणे. आता जे मार्जिंग केली त्याच्यावरती यालासुद्धा मी कटिंग करून घेत आहे. आता निघलेला आहे आपला कटोरीचा पॅटर्न, तुम्ही बघू शकता ॲक्युरेट जो कटोरीचा पॅटर्न आहे तर तो निघलेला आहे. आता याचं सेंटर मी काढून बघत आहे, म्हणजे 1.5 ते 2.5 इंचावरती.
बघू शकता या पद्धतीने याचा कटोरीचा पॅटर्न जो आहे तर तो निघेल. आणि जोडून पाहिली मी, ॲक्युरेट आहे एकदम व्यवस्थित जो कटोरीचा पॅटर्न निघलेला आहे. आता त्याचप्रमाणे आपण बाहीची कटिंग पेपरवरतीच करून घेणार आहोत. जेवढे पॅटर्न मी उसवून घेतले होते, जेवढे पॅटर्न म्हणजे बाजूचा पॅटर्न, बेल्ट पट्टी, खूप काही नाही आहे याच्यामध्ये शिकण्यासारखं, म्हणजे तुम्हाला समजण्या न समजण्यासारखं खूप सोपी आहे आणि या पद्धतीने करा. आता इथं बघू शकता तुम्ही, तुम्हाला जर वाढवून घ्यायची असेल बाही, आता हे साधं ब्लाऊज होतं म्हणजे की जे बिना अस्तरचं ब्लाऊज होतं मी ते उसवलेलं, तर त्या बिना अस्तरच्या ब्लाऊजला तुम्हाला जर बिना अस्तरचं ब्लाऊज शिलाई करायचं आहे तर मग त्याला 1 इंचाची पट्टी जी होती ना तर ती मी उसवलीच नाही. तुम्हाला जर व्यवस्थित ती पण उसवून घ्या आणि नसन उसवायची तर 1 इंच वाढवून घ्या, फक्त 1च इंच, कारण की अर्धा इंच आपण इकडून वाढवायची गरज नाही, फक्त 1 इंच वाढवून घ्या इथं. तर या पद्धतीने आपली बाहीची जी कटिंग आहे तर ती सुद्धा झालेली आहे. तर अशाच पद्धतीने ही जी बाही आहे तर या पद्धतीने निघेल, जे की तुम्हाला कोणत्याही टेपचा किंवा मापाचा कोणत्याच मोंढा खोली जे काय असेल ते खूप सारं माप असतं ब्लाऊज स्टिचिंग कटिंगच्या वेळेस मापे घ्यायच्या टाईम, तर ते तुम्हाला टेन्शन नाही, समजा लगेच आपण स्वतःचं ब्लाऊज स्वतः शिलाई करू शकता. आता हे बघू शकता मी सेंटर काढलेला आहे याच्या गळ्याचा. हा व्हिडिओ थोडासा स्किप झाला त्याबद्दल मला क्षमा असावी, कारण की हा व्हिडिओ काढते वेळेस डिलीट झाला माझ्याकडून तो बॅक साईडचा ज्यावेळेस मी कट करत होते ना तर ते सुद्धा तुम्हाला तुमचं शेअर करायचं होतं मला ते. तर या पद्धतीने आता ह्याला काय करायचं, बंद बाजू असते तुमच्या ब्लाऊजची, तर ते ठेवण्याचं मी सुद्धा तो व्हिडिओ आहे समोर, फक्त आपण आता कटिंग करून घेऊया सध्याची तो गळा वगैरे सगळं. आता ह्याला काय केलं मी अर्धा इंच वाढवून घेतलं, कारण उंची वाढवायची होती ब्लाऊजची, तर मग याला अर्धा इंच मी वाढवून घेतलं फक्त बॅक साईडच्या भागाला. आणि समोरच्या भागाला तुम्हाला वाढवायचं असेल तर त्यालासुद्धा अर्धा अर्धा इंच वाढवून घ्या, कारण बॅक साईडचा भाग ज्यावेळेस उसवते वेळेस जी खालची पट्टी होती ना तर ती पट्टी उसवतानाच ते आता खूप जुनं ब्लाऊज होतं ना तर मग ते असं फाटलं, तर त्याच्यामुळं ते अर्धा इंच मी वाढवून घेतलं त्याच्यामध्ये, फक्त जिथं कमी पडू नये म्हणून आपलं तेवढं करून घेतलं. आता हा जो मागचा पॅटर्न आहे तर तो सुद्धा मी कटिंग करून घेत आहे पेपरवरती. आता तुम्ही याला जर परमनंट मापं जे आहे तुमची पेपर कटिंग केलेली त्याच्यावरती असं जाड जो आपल्या म्हणजे साड्या वगैरे ड्रेस वगैरे तर त्याचे ते असे खोके येतात ना, तर त्या खोक्यांच्यावरती तुम्ही असे जाड जाड पुठ्ठे असतात ना तर त्या पुठ्ठ्यावरती याची मापं तुम्ही काढून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं ब्लाऊज. आणि नक्की ट्राय करा हा ब्लाऊज तुम्ही, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर अशाच पद्धतीने हा जे पॅटर्न आपले आहे तर ते संपूर्ण पॅटर्न मी हे कटिंग करून घेतलेले आहेत. आता ते हे पॅटर्न मांडून नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ दाखवणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला हा पॅटर्नची पूर्णपणे कशा पद्धतीने ह्याची मांडणी केलेली आहे आणि तेच दाखवणार आहे पुढच्या पॅटर्नमध्ये. आणि या पॅटर्न पुरतं एवढंच आहे. आता हा जी बेल्ट पट्टी आहे ही सुद्धा मी कटिंग करून घेतली जशा तशीच, जशी आपण उसवली तेवढ्याच मापाची ही बेल्ट पट्टीसुद्धा मी कटिंग करून घेतलेली आहे. आता पुढचा व्हिडिओ असणार आहे आपला नेक्स्टचा, म्हणजे दुसरा व्हिडिओ, ते फक्त मापे कशा कशा पद्धतीने आणि कशी ठेवलेले आहे ते कपड्यावरती, ते कपडासुद्धा अस्तरचं ब्लाऊज आहे. तर चला पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.